शीला.
हा साहेब.
मी बाहेर चाललोय, तर मालकीनबाई आजारी आहेत, तुला माहिती आहे.
हो हो.
तर त्यांना काही लागलं वगैरे तर दे.
त्यांना जेवायला देते आणि मग गोळ्या देऊन देते मी त्यांना.
बरं बरं.
ठीक आहे.
आणि माझा पोरगा, त्यालाही जेवायला दे.
हा हा, त्यांना पण देते मी जेवायला.
त्याला आयतं लागतं, तुला माहिती आहे ना?
हो हो, माहिती मला.
हा, फार शापारलाय तो, फार शापारला.
<laughs> अहो जाऊ द्या आता, चालतं.
आता त्याच्याही आजारी आहे, त्याला समजायला पाहिजे.
हं. हां.
हा, आता कोण वाढून देणार आहे त्याला? हा.
जाऊ द्या ना मग, मी कशाला आहे, मी वाढून देईन ना.
नाही, आता ते ठीक आहे बा, तुझं मन मोठं आहे म्हणून तू सगळ्या गोष्टी करून घेते, आहे का नाही?
हं.
पण फार नालायक पोरगा निघाला माझा.
नाही हो, जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ. बरं, तुमचं पेमेंट होणार होतं ना, तुम्ही जात होते ना पेमेंट काढायला?
हा, आज ATM मध्ये जाऊन येतो आता, पेमेंट काढून आणतो.
हां. चालेल चालेल, या मग जाऊन या. ठीक आहे.
हा, कस तरी व्हायला लागलं.
<laughs> हो.
बरं, काही नाही, काही नाही.
कामं खूप बाकी आहे हो, मी कामं करते, तुम्ही जाऊन या.
हा
हां, ठीक आहे, जाऊन या लवकर.
बरं. हो, पेमेंट काढून आणतो.
हां. हो हो.
अवघड परिस्थिती झाली माझी. कामवाली नुसती अंगाला हात लावते तरी पूर्ण अंगात रोमांच येऊन जातो.
अहो जा ना.
हो, नाही, काही नाही, चाललोय मी. हाय.
तुम्ही तुम्हाला जेवायला देऊ का मी? सॉरी, आम्ही विसरून गेली, घाई गडबडीत जेवण द्यायचं.
अरे, जेवायला नाही पाहिजे मला. मी तुलाच बघायला आलो होतो.
अहो, मालकीन झोपली आहे.
अगं, झोपली ना मग.
अहो पण मग मालकीन बघून घेतील इकडे.
बघणार आहे.
अहो सोडा, खूप कामं बाकी आहेत मला, लसूण सोलायचे आहेत, मालकीनने बोललंय लसूण सोलून ठेवा असं, तर तुम्ही सरका.
अगं, ते कामानंतर कर ना.
मालक, तुमचं नेहमीच आहे हे, तुम्ही असंच करता.
काही देती पण नाही मला.
काय पाहिजे तुला? माझा तर विचार चालू होता तुझा पेमेंट वाढवून देऊ थोडा.
नाही नाही, पेमेंट नका वाढवू, मला पेमेंट द्या ना तुम्ही फक्त.
पेमेंट देऊ का?
हो.
हां ठीक आहे ना, देतो ना काम झाल्यानंतर.
नाही नाही, तुम्ही ना हे दरवेळेस बोलता, सोडा जाऊ द्या. तुम्ही काय पेमेंट देणार आहे मला?
बरं ठीक आहे, ये इकडे.
तर काम करून करून थकायचं.
बरं ये ना, पहिले पेमेंट देतो ना तुला.
मग द्या, मग पहिले पेमेंट द्या.
हा देतो बोललो ना. किती पाहिजे?
10,000.
10,000?
हां द्या ना.
अगं तुला कामातूनच 5,000 रुपये भेटता आणि तू 10,000 रुपये मागते मला.
अहो ते काम वेगळं आहे, हे काम वेगळं आहे ना. त्या कामात आणि ह्या कामात खूप फरक आहे. द्या ना 10,000.
बरं ठीक आहे, थांब टाकतो. बघ.
<laughs> Thank you.
हम्म. हम्म.
असं पेमेंट दिलं ना तुम्ही मला तर मी पण तुम्हाला रिचार्ज करत राहील ना.
ठीक.
पण मग मालकीन झोपली आहे समोर.
हम्म.
मालकीन उठून बघेल आपल्याकडेच डायरेक्ट.
ठीक आहे, चल बेडरूममध्ये चल.
बेडरूममध्ये जाऊ आपण. माझ्यावर लय विश्वास आहे मालकीनचा. मालक हळू ना, ओ मालक हळू ना, ओ सोडा ना, ओ मालक बस, मालक बस ना, ओ अहो बस.
आवरलं का?
हा आवरलं. थोडेसे लसूण सोलायचे होते, लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवून देते.
हो का? पेमेंट काढून आणलं मी.
झालं का तुमचं पेमेंट?
हो हो हो. देतो तुझं करून आता.
अहो मालक, तुमचा काय मूडबीड होत नाही वाटतं.
हा. झालाय मूड बर का. हो.
मालकीन तो आजारी राहते.
हा.
मग मी आहे ना तुमच्यासाठी.
आलं लक्षात माझ्या. <laughs> मग तुला 5,000 एक्स्ट्रा टाकतो ना. हा
माझं पेमेंट पण टाका आणि 5,000 एक्स्ट्रा टाका, म्हणजे 10,000 टाका.
हा हा. 10,000 टाकतो. अरे बापरे, हे 10 तुझे आले का?
आले.
जायचं आता?
हो.
मालकीन झोपेले ना?
हो झोपलेले. त्यांना ना मी जेवण करून गोळ्या दिल्या, मग त्यांना गोळ्यांच्या पावरने झोप आली.
हा. हो ना.
हां.
आणि ते वात्रटचे पोरग माझं
ते तर बाहेर गेले सगळं करून,
बाहेर गेला ना? म्हणजे
जेवण खावण करून बाहेर गेले ते.
गेला ना?
हो.
लय नालायक येतो.
नाही हो, मजा आली.
म्हणजे
म्हणजे चांगले ते असं.
चांगलं आहे का आता?
हो.
आता चांगलं वागायला लागलं का?
हां, खूप चांगले वागतात ते.
मग कदाचित तुझ्याशी चांगलं वागत असेल, माझ्याशी फार बेकार वागतो. सकाळी त्यांनी माझ्याकडून 10,000 रुपये घेतले.
अच्छा.
काय एवढे पैसे लागतात काय?
लागता हो, पोरांना लागत राहता. काही कामं असतात त्यांना.
काय कामं असतील बरं?
तुम्ही नाही का तुमच्या इच्छा पूर्ण करत माझ्याकडनं?
हो हो हो.
त्यांच्या पण इच्छा असतील ना. म्हणजे ते लहान आहेत अजून, पण ते तुम्हाला थोडी ना सांगणार आहेत काय.
<laughs> जाऊ दे आता काय. त्याच्याकडे लक्ष देणं चुकीचं आहे. आपलं आपलं बघायचं नाही का?
हो.
बरं मग आता जायचं का?
हां.
मध्ये जाऊ आपण.
तुम्ही एवढे श्रीमंत आहे, त्यांना पण देऊन टाकायचे थोडे पैसे. म्हणजे कसं ते माझ्याकडे येते.
पैसे द्यायचं काही नाही, पण योग्य कामात वापरले पाहिजे. पोरगा बिघडला तर नाव माझं खराब होईल.
तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? मी सांगते ना त्यांना, ते योग्यच कामात वापरतील.
हा, तू त्याला नीट सांग, शाळेसाठी वापर, कॉलेजसाठी वापर.
हो. माझ्यासाठी.
हा.
म्हणजे अहो मी सांगते त्यांना असं म्हणते.
हा, तू सांग.
हां.
बर, कारण त्याची आई आजारी राहते आणि माझं ऐकत नाही.
हां. हां.
बरं.
बेडरूममध्ये चला.
हा, झोपेले ना मालकी?
हां, मालकीन झोपलेलं आहे.
बापरे.
चला, चला, चला.
अरे बापरे.
अहो मालक, मालक काय करताय? जाऊ नका ना.
अगं बापरे, तुझा स्टॅमिना खूप आहे का? बापरे बापरे.
मालक थांबा ना हो.
अरे बापरे.
अहो थांबा ना.
बस बस बस, नाही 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 होणार, नाही होणार.
अहो नाही झालं ना अजून माझं.
नाही, बस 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 बस.
अहो थांबा ना मालक.
हो, काम झाले. खुश आहे ना?
छोटे मालक आले असते तर बरं झालं असतं.
कशाला?
ते मला जरा काम होतं त्यांच्याकडनं.
नको नको नको, जा. आता तुझं काम झालंय, आता काही करू नको, जा.
अहो ते माझ्या मोबाईलचं ना व्हॉट्सअप बंद झालं, ते चालू करून घ्यायचं होतं.
हा, दुसरा एखादा बघ, तो फार वात्रट आहे. जा, तुझे काम बाहेरच करत जा.
बरं चालले मी. सकाळी येते हा मी कामाला.
हो.
येऊ का?
नाही, बस आता, बस बस आता.
चलता का परत?
हो, नाही नाही, हो हो. बापरे, नाही रे, मारून टाकशील मला तुझा आता.
चालले मी.
काय खतरनाक स्टॅमिना आहे बापरे. हो, जवानीत भेटली असती ही तर किती मजा आली असती. जवानीत आजारी बायको भेटली आपल्याला. अजून बी आजारीच आहे, 10 वर्ष झाले आजारी. जाऊ द्या. कामवालीवर जगताय ना, थोडा का ना रोमांस मिळतोय ना, बस झालं. ए.